हात हात पण का काप कापलंय माझं, एवढा मेहनत करतोय मी.
हे बघा, यांचा पूर्ण हात तुटलाय. कसं काय कपलंय ते?
ती साफसफाई सगळं कुणाला पाहिजे तर घेतच नाही, अ कुणाला घेते तर कुणाला पाहिजे पाहिजे नाही.
हा. हा.
कष्ट काढलंय, गरिबी गरिबी लय होत आमच्याकड. आम्ही शाळे नाही शिकलंय, आम्ही लय काम केलंय लहानपासून. मी कुणाचं मतलब काम नाही करत नाही करत काम कुणाचं.
हम्म.
काय माझं मन तुटलंय लोकांना विश्वास करून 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 किती विश्वास करायचा.
हो गाईज, नमस्कार, कशा आहात? आज मी आली आहे परत एक नवीन इंटरव्ह्यू घेऊन. आज आपण बघणार आहोत, आज आपण एक मुलाखत घेणार आहोत पाणीवाला दादांची. त्यांचे काय जीवनामध्ये रोज धावपळ, सगळ्यांचा पाणी भरवणं, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी वगैरे हे सगळं आ- आज आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. तर चला या, आज आपण मुलाखत घेऊ पाणीवाला दादांची. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम.
सर्व आज सर्व वालेकुम सलाम. सबसे पहिले, सर्वात पहिले तुमचं नाव सांगा, काय आहे?
माझं नाव मुबारक शेख आहे.
मुबारक शेख. आणि तुम्ही काय काम करता सध्या?
हो, मी सगळे काम करतोय, रूम बनवतोय, साफसफाई करतोय, पी ओ पी करतोय, पे पेंटिंग करतोय, माझं सगळे काम करते मी.
हम्म. हम्म. म्हणजे सगळे काम तुम्हाला येतं, मल्टी टॅलेंटेड आहे, परमनंट आहे.
हा, स्वतःच. हा,
अच्छा, तर तुम्ही सकाळी किती वाजता उठता?
सकाळी सहा वाजता उठतोय मी.
आणि सकाळी सहा वाजता उठून तुम्ही पाणी चालू करता?
नाही, फक्त जॉगिंग करतोय एक, एक घंटे.
ओ, अच्छा, जॉगिंग करता.
अजून सात वाजता मी पाणी चालू करतोय.
आणि सात वाजता पाणी चालू करता. आणि लहानपणापासून तुम्ही काय असं स्ट्रगल केली स्वतःच्या जीवनामध्ये?
मी फक्त लय मेहनत करले, लय कष्ट काढले.
हम्म. काय काय कष्ट काढले, कशासाठी कष्ट काढले?
ती गरीब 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 लय होता मी, म्हणून कष्ट काढले.
हम्म. हम्म.
पण कुणाचंही बेमानी, चोरी चकारी काय नाही केले, फक्त मेहनत करून खाल्ले.
हम्म. हम्म.
और माझं स्वप्न आहे की मी कॉन्ट्रॅक्टर बनू, मला सगळे काम येते.
हम्म.
और कुणाला मा मला न कुणाला माझा नंबर पाहिजे तर मी नंबर पण देणार ते- त्याला.
हम्म.
मला कॉन्टॅक्ट करा, मी येतोय तुमचं काम करा.
हम्म. अच्छा, प्लंबरिंग वगैरे हे सगळं सगळं साफसफाई, प्लंबरिंग, पीओपी, घर वगैरे बनवणं सगळं येतं तुम्हाला.
सगळे सगळे साफसफाई वगैरे सगळे सगळे येतोय.
तर गरीब आहे, तर लहानपणापासून कोणत्या गोष्टीचं तुम्हाला खूप असं वाटलं की यार, ही गोष्ट मला पाहिजे होती, अशी कोणती गोष्ट होती?
काय नाही, माझ्या मनामध्ये हे चाललं होतं की मला काय पण भेटलं काम मी करणार, काय पो पोटासाठी काय पण करायला पाहिजे.
हा, ते तर आहे.
काम शिकलं नाही तर काय करू. आता सगळे येत आहे मला काम, आता शिकले सगळे काम, म्हणून मी काम बोलते लोकांना की मग कुणाकडं काम आहे तर सांगा मला, मला बोलायचं, मी करतोय.
हो. हम्म. अच्छा.
काय पण असलं तर मी करणार. बघा एवढा मेहनत करतोय, हात हात पण का काप कापलंय माझं, एवढा मेहनत करतोय मी.
अरे बघा, यांचा पूर्ण हात तुटलाय. कसं काय कपलंय ते?
ती साफसफाई सगळे छान करतोय ना मी, मी साफसफाई लय छान करतोय म्हणून.
अच्छा. हा, म- म्हणजे ते छान आहे. आणि तुम्ही?
मा माझं काम कसं आहे ना, इमानदारीने, कुणाचं खायचं ना फुकटचं, कुणाचं घ्यायचं नाही, फक्त आपला मेहनत आपला घ्यायचं.
हा. हम्म. हम्म. अच्छा, आणि तुमचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण माझं मी नाही पडलंय, पडलं नाही, काय नाही, नाही नाही.
थोडं पण नाही? पहिली, दुसरी, तिसरी? का?
मी लय गरीब होता म्हणून मी कमव कमवलं गेलो.
गरीब होत्या म्हणून तुम्ही बेसिक बेसिक एज्युकेशन घेतलेलं.
आमच्या कॅपॅसिटी नाही होत पडवायचं.
पन्नास वर्ष झाले पण अहो शिकायचं ना थोडंसं बेसिक एज्युकेशन दहावी पर्यंत जरी केलं असतं तरी. पण ते ते बोलतात त्यांची तितकी कंडिशन नव्हती शिकायची, काय करू शकतो मला यांना शिक.
नसीब काय आहे ना, कुणाला पाहिजे तर घेतच नाही, कुणाला घेते तर कुणाला पाहिजे पाहिजे नाही.
हा हा
कष्ट काढलंय, गरिबी गरिबी लय होत आमच्याकड. आम्ही शाळे नाही शिकलंय, आम्ही लय काम केलंय लहानपासून. आम्ही लय दुःख झे झेललंय मुंबईमध्ये, असं काय नाही. पण आता माझं वि सोच काय आहे ना, माणसाचं इमानदारी काम करून देऊ आणि इमानदारीचे पैसे घेऊ. कोणाचं फोकटाचं खायचं नाही मला.
आणि कोण नाही कोणाचं.
हा
कोणी उपाशी राहिलं तर कोणी आणून देत नाही.
नाही, कोणी आवनी कोणी नाही देत असं. तसल्लीला सगळे येणार, आम्ही आम्ही येणार. आपला काय गरज पडणार तर माणसं हात दाखवतोय. मी कुणाचं दहा रुपये पण नाही खातात, मी समोर जाऊन मागून खातात. माझा असा आदत आहे.
हम्म
मी कुणाचंही नाही बोलत. कुणी मला घूस बीस दिला ती पण नाही घेत मी.
हम्म.
मी स्वतःच काम घेते, स्वतःच करते, कलर बिलर सगळे मारते, मला सगळे काम येते.
असतं कोण नाही कोणाचं असतं, फक्त असं म्हणजे बोलण्यापुरतं की मैं हूँ भाई, मैं हूँ भाई, पण तसं काही नसतं.
काय नाही करते.
जास्त करून परिवारच सगळं साथ देतो, है ना?
आजचं माणसं कसं आहे ना, गरज पडलं तर रॅप करते, तिचं गरज निघलं ना कोणी कुणाला विचारतच नाही.
हा. हम्म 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 हम्म
म्हणून मी स्वतःच काम घेते आपल्या विश्वासीवर.
हम्म
मला कुठे काम भेटलं तर मी जातोय. मी कुणाचं मतलब आप नाही करत नाही करत काम कुणाचं.
हम्म.
काय माझं मन तुटलंय लोकांना विश्वास करून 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 किती विश्वास करायचा, तिच्या पण क्षमता होत आहे विश्वास करायचा.
हो, माणूस एक हा माणूस एक पॉइंट वर येऊन की अरे बस झालं यार, लय झालं आता, बस झाला, लय इमानदारी केली आता.
हो, किती इमानदारी करायचं कोणाशी, आपला कोणी विचारत नाही काय नाही.
बरोबर.
बरोबर बरोबर.
हम्म. आता आपण कधी आजारी पडलं तर ती सेट नाही फोन करते, तुम्ही कसं आहे कसं नाही.
हा हा.
आपण सकाळी नऊ वाजता लागतोय काम कामाला, संध्याकाळी सहा वाजता सुटतोय.
हम्म
तो सेटच जबाबदारी ना सगळे, आम्हाला काय झालं तर ती लोक नाही करते, म्हणून मी काम सोडले.
हम्म हम्म.
मी आजचं माणसं कसं आहे ना, तू पट्टी लावून काम करते.
अच्छा. हो, ते तर आहे आजच्या जमान्यात.
हो, आम्ही तू पट्टी लावून काम नाही करत.
हम्म
आम समोर घेऊन जाते, माल मेटेरियल बघा, नंतर तुम्ही सांगा की कसं माल मेटेरियल म्हणून लावते.
हम्म, बरोबर बरोबर.
सगळे काम करते, माझा विश्वास ठेवा, मी तुमचं काम लय चांगलं करून देणार.
हम्म.
माझं नाव मुबारक आहे, माझा नंबर आहे Eight nine seven six one seven two one eight four हे माझं न नंबर आहे. कुणाला काम करायला पाहिजे करायला पाहिजे ना, मला कॉन्टॅक्ट करा. मी काम.
अशा प्रकारे आपण आज मुलाखत घेतली आहे दादांची, ज्यांनी आपल्या दुःखभरी लाईफस्टाईल सांगितली आहे की लहानपणापासून मी कसं होतो, आम्हाला गरीब होते, शिक्षण नव्हतं आम्हाला. हे असतं गाईज, कधी कधी परिस्थिती असते अशी की आपल्याला एक प्रॉपर एज्युकेशन भेटत नाही. तर तुम्हाला आवडलं असेल त्यांचं बोलणं वगैरे आणि ग गाईज ते कामं पण करतात सगळे, पाईप वगैरे आणि घरचे कामं, घरची साफसफाई, पी ओ पी वगैरे हे सगळं करतात. आणि जर पण जर तुम्हाला काही काम वगैरे असेल तर त्यांना प्लीज कॉन्टॅक्ट करा, ते खूप चांगले माणूस आहेत. तर चला गाईज, या प्रकारे ओहो मॉर्निंग मॉर्निंग मॉर्निंगमध्ये मी आज इंटरव्ह्यू घेतला आहे. तर चला गाईज, या प्रकारे आपण जाऊ, त्या भेटूया नंतर. Bye bye, see you.